श्री स्वामी समर्थ. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंठागोपीतमाला दंडकमंडलधर कटांकरक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतारधारक पाहि माम पाहि माम पाहि माम. शेष विलासा मायाचक्र चालका अविनाशा शेषनयना अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वासा जनता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोतया त्या नमन करुणी मागे वरदान swamicharitr सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हे. जेचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येता आता त्रिभंग तेरी असे माता पितर तैसे श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियेला. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. मग तसे अवतार प्रत्यक्ष जोगा अत्रिकुवर अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मा कुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले.
त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे ओळखिले. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसे ऐकून या स्तुती संतोषली स्वामीराज मूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करोनी. आता नमो साधू वृंद ज्यांचे नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यांनी वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथ रचना पाहून ज्ञातेही डोलती मान तयांचे चरण नमिले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारण. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुणी आपण हृदयस्थ राहोनी ग्रंथ रचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी आम्ही आम्ही असे पाहिला. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तेथे समग्र देशे हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहज गती पावतलो गंधा पावतलो गंधा गोदा तटाकाप्रती जेची महाप्रख्याती पूर्णांतरी गोदा तटाकाप्रती जेची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान परम पावन काही दिवस फिरोण हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने अक्कलकोटाप्रती येणे तेथोनिया जाहले. ते पासून या नगरांत आनंदे आहो नांदत ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासून. द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज येथी परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची.
महाराज श्रीरस्तु शुभम अस्तु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यांसी नाही पुनरावृत्ती वेळेस सोडले. मोहोळ वास्तव्य करत अपाट झाले भक्तीचे साफल्य केले सेवकांनी तरी न मानिता. तेथून या निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसले यती राजेंद्र महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तवची आले चोळप्पाचे गृहाप्रती. स्वामींसी सांगे ईश्वर मूर्ती. चोळप्पा चोळप्पाने केले नाही तरी स्वामी नाही. स्वामी आले सदनाते. याची देखोनिया स्वामी तेथे भोजन करत तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला भोवसाळ.